शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांचा राजीनामा. जिल्ह्याचे व तालुक्याचे नेतृत्व मान्य नसल्यामुळे राजीनामे दिले. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या दर्यापूर मतदारसंघामध्ये अवघ्या दहा वर्षानंतर शिवसेनेचा उमेदवार मिळाला. त्यामुळे तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसह शिवसैनिकांनी सुद्धा जीवाचे रान करून आपली शिवसेना जिवंत राहिली पाहिजे याकरिता उमेदवार गजानन भाऊ लवटे यांना निवडून आणले. फक्त दर्यापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण अमरावती जिल्ह्यात आठ मतदारसंघातून फक्त दर्यापूर मतदारसंघातच शिवसेनेचा भगवा फडकविला. हे सर्व शक्य झाले ते फक्त दर्यापूर शिवसेना पक्षाचे निष्ठावंत व सफल तालुका प्रमुख सुनील पाटील डिके यांच्या नेतृत्वामुळे हे सर्व परिचित आहे. नुकत्याच झालेल्या अमरावती जिल्हा व दर्यापूर तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांच्या फेरबदलांमध्ये सुनील पाटील डिके व त्यांच्या पदाधिकाऱ्यांवर अन्याय झाल्यामुळे तालुक्यातील सर्वच पदाधिकारी, शाखा प्रमुख व शिवसैनिक अत्यंत नाराज झाले आहेत. ज्या शिवसैनिकांनी पक्ष डुबण्यापासून वाचविला असाच शिवसैनिकांना डावल्या जात असल्यामुळे आज दुपारी तीन वाजता दर्यापूर येथील वैभव मंगल कार्यालय येथे सर्व पदाधिकारी, शाखा प्रमुख यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये तालुक्यातील सर्व निष्ठावंत पदाधिकारी, शाखा प्रमुख, युवा सेना, शिवसहकार सेना यांनी आपले राजीनामे दिले आहेत आणि लवकरच पुढील राजकीय भूमिका ठरवणार असल्याचे काही पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितले.